नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्ह्यात पावसाचा हाहाकार झालाय. खरं तर हा पावसाचा कहर आणि थरारक सुटका आहे. चाकूर तालुक्यातील केंद्रीय विद्यालयात तब्बल 679 विद्यार्थी आणि 40 शिक्षक तासन तास अडकले. मुसळधार पावसामुळे BSF कॅम्पसची संरक्षण भिंत कोसळली आणि 3 फूट उंच पाण्याचा लोंढा थेट शाळेकडे धावला. पालकांच्या डोळ्यात भीती, परिसरात तणाव, पण वेळेत घेतलेला निर्णय ठरला जीवनदान. उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार नरसिंह जाधव, BSFचे जवान आणि प्रशासनाचा समन्वय आणि 150हून अधिक जवानांनी थरारक रेस्क्यू मोहीम हाती घेतली. पर्यायी रस्ता तयार करून विद्यार्थ्यांना व शिक्षकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या घटनेनंतर पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि नागरिकातून सर्वांच्या तोंडी एकच आवाज, 679 मुलं आणि 40 शिक्षकांचे प्राण वाचवले जाणं ही खरीच शौर्यगाथा आहे. चला तर पाहूयात या बातमीच्या संदर्भात आढावा. प्रसंगी BSFचे जवान पाण्यात उतरून कारवाईला लागले. जवानांचा शौर्यपूर्ण प्रयत्न सुरू असतानाच प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी उभे राहून संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण ठेवत होते. प्रशासन आणि BSFचा समन्वय आणि सुटका मोहिमेला वेग आला.
सध्या शाळेत तर आलात, पण तालुक्यामध्ये सध्या परिस्थिती कशी आहे? चाकूर आणि अहमदपूरमध्ये आपण तर लक्ष ठेवून आहातच. कशा पद्धतीने जनतेला काय आव्हान कराल मॅडम?
अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातल्या साधारण 6 ते 8 पुलांवरनं पाणी जाऊन गावाचा संपर्क तुटलेला आहे. नागरिकांना असं आवाहन आहे प्रशासनातर्फे की आपण आवश्यक अनिवार्य कामाशिवाय घराच्या बाहेर पडू नका. आम्ही काळजी तर घेतच आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. पूर्ण परिस्थिती आपल्या नियंत्रणात आहे.
सर, काय सांगाल ते आपण प्रशासन आणि BSF मिळून आपण बऱ्याच वेळापासून प्रयत्न करत होतो की विद्यार्थ्यांना कसं बाहेर काढण्यात जाईल, काय सांगाल सर?
सकाळी 2 तासापासून आम्ही या ठिकाणी आहे. जवळपास 750 ते 800 विद्यार्थी या ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यामुळे अडकून पडलेले होते. अथक प्रयत्नानंतर या ठिकाणी एका साईडचा आम्हाला रस्ता सापडलेला आहे. त्या ठिकाणून आम्ही ते कंपाऊंड तोडून त्यामधून एक एक मुलं काढून आम्ही
एक पडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
मोकळा झालेला आहे. काय अडचण नाही सध्या.
खरं तर पालकांसाठी आनंदाची बातमी की पाऊस जरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडत असेल तर प्रशासनाकडनं खूप मोठ्या प्रमाणामध्ये काळजी घेत अगदी पोलीस प्रशासन आपल्यासोबत आहेत. आता पोलीस प्रशासनाचे PI पण आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल की कशा पद्धतीने आता विद्यार्थ्यांचा मार्ग मोकळा होतोय?
पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जवळपास 600च्या वर विद्यार्थी या ठिकाणी केंद्रीय विद्यालयामध्ये अडकलेले होते.
प्रशासन इथं उभारलंय आणि शेवटचा मुलगा जोपर्यंत बाहेर जाणार नाही तोपर्यंत असंच ठाण मांडून खरं तर SDM इथे थांबलेले आहेत, तहसीलदार थांबलेले आहेत. खरं तर लटपटे मॅडमनी आता सांगितलं होतं की बाबा शेवटचा विद्यार्थी जोपर्यंत बाहेर पडणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही आणि त्याच पद्धतीने जोपर्यंत शेवटचा विद्यार्थी म्हणजे आता जवळपास सर्वच विद्यार्थी बाहेर आलेले आहेत आणि प्रशासनाने खरं तर चांगली कामगिरी म्हणावं लागेल, कारण तात्काळ प्रशासन सकाळी 10 वाजल्यापासून प्रशासन या सगळ्या गोष्टीच्या म्हणजे संदर्भामध्ये लक्ष ठेवून होतं आणि शेवटी आता खरं तर आपण म्हणावं लागेल की पालकांनाही कुठेतरी आता एक आत्मविश्वास आला असेल की आपली मुलं घरी आली आहेत आणि प्रशासनाचंही खरं तर कौतुक करावं लागेल, कारण प्रशासन अशा पावसामध्ये आपलं ठाण मांडून बसलं होतं, कारण मुलांच्या बाबतीमध्ये प्रशासन कुठलंही हलगर्जीपणा करणार नव्हतं आणि त्याच्यासोबत BSF पण जोड यांना जबरदस्त मिळाली. या दोघांनी मिळून अखेर सर्व BSF मधल्या आज जवळपास ते सुखरूपपणे बाहेर काढले आणि त्यांनी प्रत्येकाच्या घरामध्ये त्यांनी पाठवले.